Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur, स्वेरी लॉ कॉलेज पंढरपूर, नवीन बहुउद्देशीय इमारत व विद्युत प्रकाश झोताच्या सुविधेनं सुसज्ज भव्य क्रीडांगण यांचं उद्घाटन आणि मुलींचे नऊ मजली नूतन वसतिगृह क्रमांक चार चा पायाभरणी सोहळा रविवार दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेआठ वाजता आयोजित करण्यात आला. शुभहस्ते माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आणि संसदीय कार्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा. अध्यक्ष माननीय नामदार श्री जयकुमार भाऊ गोरे, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सोलापूर जिल्हा. प्रमुख उपस्थिती माननीय श्री समाधान दादा आवताडे, विधानसभा सदस्य, पंढरपूर मंगळवेढा. माननीय श्री अभिजित आबा पाटील, विधानसभा सदस्य, माढा मतदारसंघ. माननीय श्री राजूभाऊ खरे, विधानसभा सदस्य, मोहोळ मतदारसंघ. माननीय श्री बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य, सांगोला. माननीय ॲडव्होकेट श्री शहाजी बापू पाटील, माजी विधानसभा सदस्य, सांगोला मतदारसंघ. माननीय श्री प्रशांत मालक परिचारक, माजी विधान परिषद सदस्य. माननीय श्री रामभाऊ सातपुते, माजी विधानसभा सदस्य, माळशिरस मतदारसंघ. मान्य श्री शशिकांत चव्हाण, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. तरी कार्यक्रमस्थळी आपली बहुमूल्य उपस्थिती दर्शवून आमचा आनंद वृद्धिंगत करावा ही नम्र विनंती. स्वागतोत्सुक प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, संस्थापक, Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur. सर्व विश्वस्त, Shri Vitthal Education and Research Institute Pandharpur, Sweri. स्थळ स्वेरीज College of Engineering Autonomous, Gopalpur Ranjani Road, Gopalpur, Pandharpur.